नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजची तुमका एक खुशखबर देवची हा, ती म्हणजे यूट्यूबच्या अपडेटबद्दलची. तर सर्वांका एकदम म्हणजे आनंदित करणारी एक अपडेट असा यूट्यूबची आणि खरोखरच ती म्हणजे उपयोगी आहे सगळ्यांसाठी. तर यूट्यूबचे जे छोटे मोठे क्रिएटर असतात ना, जे नुकते सुरुवात केली ना चॅनल ज्यांनी, तर त्यांना ही संधी घेवची असा. पण जो कोण संधी घेऊक देत त्यांच्यासोबत संधी घेऊक गावतली आणि त्याबरोबरच तुमका आधी पहिला स्ट्रगल करूचा लागता थोडाफार आणि मेहनती हवीच, तेव्हाच तुमका ह्यो सपोर्ट होऊ शकता. तर यूट्यूबची एक नवीन अपडेट इली आणि ती म्हणजे एक भारी अपडेट हा. आणि जे कोण नवीन चॅनल ओपन करतले, ज्यांका यूट्यूबवर व्हायचा, तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असा ही. तर तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन केलास आणि जेमतेम हजार सबस्क्रायबर क्रॉस केलात आणि त्यानंतर जर तुमका जर पटकन ग्रो हवं असत चॅनलमधनं तर तुम्ही ग्रो करू शकतास. आणि खास करून आता ही तुमका अपडेट सांगते काय असा ती. जसं की तुम्ही इंस्टाग्रामवर जसे तुम्ही रील टाकतास आणि ते रील एखाद्या कोलॅब करतास, इन्व्हाइट करतास, तशीच आता अपडेट यूट्यूबसाठी सुद्धा येईल. आता यूट्यूबमध्ये तुम्ही आता तुमचे व्हिडिओ कोलॅब करू शकतास मोठमोठ्या क्रिएटर्सना. तर मोठमोठ्या क्रिएटर्सला जेव्हा क्रिएट करतात ते जेव्हा हा पेड प्रमोशनसुद्धा घेतील किंवा पेड करून तुमची पोस्ट ते आपल्या अकाउंटवर पोस्ट करू शकतात. सेम इंस्टाग्रामवर जशी पोस्ट होता दुसऱ्या अकाउंटला आपल्या, तशीच पोस्ट तुम्ही आता यूट्यूबसोबतसुद्धा करू शकतास. म्हणजे जर एखादी पोस्ट तुम्ही केलास, एखादा व्हिडिओ तुम्ही पोस्ट केलास आणि तो व्हिडिओ दुसऱ्याच्या आय डीवर सुद्धा अपलोड व्हायचो, तसेच सेम अपडेट आता यूट्यूबवर सुद्धा येतील. आणि त्याच्यामुळे तुमका एक फायदा होतो की जो व्हिडिओ तुमचो जो तुमका लोकांपर्यंत पोहोचवतो असलो तो दुसऱ्याच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत तो व्हिडिओ अजून लोकांका दिसतलो आणि त्याच्यामुळे दोघांचो सुद्धा ग्रो होतलो आणि दोघांचे सुद्धा सबस्क्रायबर किंवा व्ह्यूज म्हणा वाढ वाढण्याची एक शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ह्या अपडेटचो फायदो घ्यावा, एकमेकाक मदत करा आणि जास्तीत जास्त आपले चॅनल ग्रो करा. त्याच्यामुळे एकमेकाक मदत एक होतली आणि व्ह्यूज एक वाढायची एक सुवर्ण संधी आता यूट्यूबने आपल्या करून दिली आहे. फक्त आपलो कंटेंट ह्यो एकदम चांगलो होयो, काही असो वादग्रस्त वगैरे काही असता कामा नये, त्याच्यामुळे दोघांका नाही तर तो फटको बसू शकता. त्याच्यामुळे कंटेंट चांगले बनवा आणि लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. जर कंटेंट चांगले एकमेकासोबत बनवून जर शेअर केलास एकमेकाच्या आय डीवर तर दोघांचेही चॅनल ग्रो होण्याची जास्तीत जास्त शक्यता. त्याच्यामुळे यूट्यूबच्या ह्या अपडेटची तुम्ही नक्की फायदे करा आणि चांगली एक अपडेट दिली, त्याच्यामुळे आमकांसुद्धा एक धीर भेटलो की आमचे जे यूट्यूबचे व्हिडिओ असतात आम्ही डेली अपलोड करतो, ते आता कुणासोबत तरी शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्याचा एक मार्ग यूट्यूबने आपल्या उपलब्ध करून दिले आहे. कारण ज्यांचे सबस्क्रायबर जास्त असतात त्यांच्यासोबत जर आपण रिलेशन एक ठेवून, एक मैत्री फ्रेंडशिप ठेवून त्यांच्यासोबत आपण पोस्ट करू शकतो. जे मोठमोठे यूट्यूबर असले ते पेडमध्ये तुमचे व्हिडिओ पोस्ट करतले, पण तुमच्या बरोबरचे जे असत त्यांच्यासोबत तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकतास.
आणि एकमेकाचं चॅनल ग्रो करू शकतास. तर चांगले एक अपडेट आज माका बघूक गावली जेव्हा यूट्यूबचो मी व्हिडिओ अपलोड करत होते तेव्हा. आणि कॅप्शनमध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही आता कलर वगैरे आपल्या बघूक गावतात. तर सुंदर अपडेट येईल या, तर नक्कीच सगळ्यांनी फायदो घ्यावा आणि एकमेकाक मदत करून पुढे जावा. तर तुमका ही अपडेट यूट्यूबची कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त ही अपडेटचो व्हिडिओ ना लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांका कळान देत की यूट्यूबची नवीन अपडेट इलेली आहे आणि त्यामुळे सगळेजण एकमेकाक मदत करून जास्तीत जास्त आपले चॅनल ग्रो करू शकतात. तर ही तुमका अपडेट कशी वाटली नक्कीच नका कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त ह्यो व्हिडिओ माझो लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.